साठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांना महायुती सरकारने हे हक्काचं पॅकेज जाहीर केलेलं आहे. त्या सध्या संदर्भात माहिती घेणार मित्रांनो. महायुती सरकार जे आहे शेतकऱ्यांचा हक्काचा आधार जो आहे इथं दाखवण्यात आला मित्रांनो. महाराष्ट्र सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी अतिवृष्टीचे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना जे आहे ऐतिहासिक मदत पॅकेजच्या माध्यमातून मोठा आधार दिलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं अतिवृष्टी आणि बाधित भागातील शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची जी मदत पॅकेज जाहीर करण्यात आले असून महाराष्ट्राच्या इत इतिहासातील हे सर्वात मोठे मदत पॅकेज आहे. यात यात खरडून गेलेल्या जमिनीसाठी हेक्टरी तीन लाख पा व पन्नास हजार रुपये जे आहे आता तुम्हाला मिळणार आहे. कोरडवाहू साधी शेतीसाठी हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये हे रुपये मिळणार आहे आणि हंगामी बागायतीसाठी शेतीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपयांचं पॅकेज हे डिक्लेअर करण्यात आलं आहे. आणि बागायत शेतीसाठी मित्रांनो हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये मदत जाहीर करण्यात आलेली आहे. यासोबतच विहिरीत गाळ साचलेल्या जनावरांची हानी झालेल्या शेतकऱ्यांनाही महायुती सरकारने भव्य जे दिव्य जे आहे मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, संपूर्ण माहिती बघू शकता तुम्ही, भव्य मदत जाहीर केली आहे. शेतीची मोडलेली घडी पुन्हा व्यवस्थित बसवण्यासाठी महायुती सरकार जे आहे प्रयत्नशील असणारच आहे, त्याचा काही संदेह नाही. तात्पुरती ही मदत पॅकेज शेतकऱ्यांना निश्चितच आत्मविश्वास देणारे ठरेल असा मला विश्वास आहे, असं माझा मला वाटतं. नक नक्की तुम्हाला काय वाटतं शेतकरी मित्रांनो, कारण की याच्यातमध्ये वाढ व्हायला पाहिजे होती का नाही, संपूर्ण माहिती कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.